कुठं गेले काय माहितीये सकाळी सकाळी बुरकळायला. एक काम होत नाही या माणसाकडून. आता आलं का यांचं बेतच बघते मी. सगळं रानातले मळातले काम मलाच करावं लागतं, घरचं सोडून इकडे यावं लागतंय. ऊन किती झाले आज.
अय, इकडे काय करते? जेवायला वाढ ना, चल ना जेवायला.
काय जेवायला? जेवायसारखं काम काय केलंय तुम्ही?
अ- अरे पण
अजिबात आरे पिरे बोलायचं नाही मला, कळलं का? तुम्हाला काम सांगितले होते ना मी. कुठे गेलते बुरकळायला?
गेलतो सहज चक गावात गेलतो चक्कर मारायला.
कुठे गेले होते? हा का गावातले पुढारी काय तुम्ही गावभर हिंडायला? लूत लागलेल्या कुत्र्यासारखा अख्खं गावभर हिंडतो तू. लाज वाटते का नाही काही? अजिबात जेवण बिवण मिळणार नाही, सगळं काम करायचं शेतातलं.
आपण भूक लागली मला.
भूक लागली का? पहिले काम करायचे मग गिळायला भेटल, असं नाही देणार मी. धरा एक खुरप, धरा, करा काम.
मी
नाही मग मी
मला येत नाही ना.
मग काय येतं तुम्हाला? काय येतं तुम्हाला?
यार काय चाललंय रे?
काय सांगू नाना, बघा ना हे.
सकाळ सकाळ तुला तर अक्कल नाही, सकाळ सकाळ भांडणं करते सुनाला काल भांडतात रोज तीस संग काल भांडत तू?
मी कुठं भांडलोय?
मग मी भांडले का?
तिनेच चालू केलं आल्यावर बडबड.
कोणी चालू केलं?
तिने
तिने काय चालू केलं? तू जर सकाळ तीन दिवस झाले तो जर तपासच नाही घरी तर काय करणार ती तरी?
गेलतो सहज फिरायला आपलं,
कुठे गेलता फिरायला?
गेलतो गावात इकडं पोरांसंग गेलतो ना, ते एवढंच माहित नाही का पोरां.
नाना यांना पोरांसोबत फिरायचं होतं, मग लग्न का बरं लावून दिलं माझं तुम्ही? माझं वाटोळं करायला का?
झक मार मी म्हणलं पोरग राहीन तू आल्यावर नीटनेटक.
कसलं काय घरात ध्यान नाही, बाहेर नुसतं बाहेर बाहेर फिरायचं, हे कुठं पट मला नाही पटत नाही नाना, मी जाईल नाही तर निघून मी.
बरं झालं ना आता घ्या कल्याण करून.
नाही आता कसलं काय करतो ना का मी, का नाही म्हणतोय का? जसं होईन तसं.
कधी काम करता हे? कधी काम केलं तुम्ही करायला?
मग आता इथं बोलायची गरज आहे का?
मग कुठं बोलू? मग बोलायची गरज आहे का?
मी जातो तुमच्या दोघं नवरा बायको, चलू द्या काय चालायचं ते.
कशाला उगाच बोलती त्यांच्यासमोर?
कशाला बोलते म्हणजे काय खोटं बोलले मी?
मग मग त्यांना काय वाटून की मी खरंच काम करीत नाही म्हणून सांगायचं ना तू तरी.
मग तुम्ही करतच नाही तर काम.
पण तू खोटं तरी बोलायचं ना, सांगायचं ना.
मी कशाला खोटं बोलू? मला नाही तुमच्यासारखं खोटं नाटकं करायला. धरा हे करा काम.
मला नाही येत ते.
येत नाही म्हणजे धरा, नाही तर खायला देणार नाही मी तुम्हाला.
असंच काढायचं का?
हा मन लावून काम करा जरा.
अय अक्षा, अरे काय करू राहिला?
ए, काय नाही.
चल तुला गावात जायचं जरा, काम आहे जरा, चल येऊ ना जरा एक अर्जंट.
कुठं गावात जायचंय? काय काम आहे? हो तुम्ही जर गावात गेले ना बघा बर का.
अरे दहा मिनिटात येऊ, चल ना.
नाही नाही आम्हाला काम आहे.
जेवण केलंस का?
हा केलंय.
नसलं केलं तर करन, चल.
नाही नाही, ते हिला शिकवतो ना कसं खुरपायचं ते.
आ, तू खुरपीत होता आणि तिला काय शिकवत होती? ती तुला शिकवत होती.
मग
हा.
नाही, तुम्ही या. मी नाही नाही येत येतो नंतर मी.
चल ना, अरे येऊ दहा मिनिटात, चल.
अहो जा तुम्ही, आम्हाला काम आहे.
जाऊ का मग मी?
हा
येलो लवकर ये मग.
हा.
लगे आले मित्र बोलवायला.
पण पोरां मित्रांसमोर चव जाते की नाही माहीत.
हा जसे तुम्ही तसे तुमचे मित्र.
हा.
चला देते तुम्हाला जेवायला, गिळा. इकडे या,
इकडे चाललोय ना.
चला पटपटा. हा
अरे काय एकच चपाती मिरची तांबे तरी फुलं आणायचं ना.
जे दिलंय ना ते गपचूप गिळायचं आणि लायकीच्या वर जास्त मागायची अपेक्षा ठेवायची नाही माझ्याकडं. खा.
अगे असं एवढंसं खाऊ खाऊ पहिले कशी तब्येत होती, आता फार वाळून गेलो मी.
कशी ढोसायला लागतं ना, खा गपचूप ते. अरे
दुसरं नाही केलं की भाजी?
पंचपक्वान्न केलं आणू का?
हा ती घेऊन
नाव तरी ऐकलंय कधी? अजून ते घेऊन ये. खा गपचूप. काम नाही, खायला लागतं नुसतं. काय म्हटलं?
बाबा,
काय नाही.
दादा, बाबा कुठे आहे रे?
हा
काय काम काढलं इकडं?
जरा बाबांकडे काम होतं माझं.
बाबांकडं? काय काम होतं बाबांकडं?
हा, हाय काम, त्यांना सांगा.
बाबा इकडं नाही,
मग कुठे आहेत ते?
तिकडे शेतात बसले.
हा का, बरं आलेच मी.
जा.
एवढं सकाळ सकाळी काय आली?
तुमचं डोकं ध्यानावर आहे का? कशाला आली? तिच्या दिराचं लग्न आहे, आली असन लुटायला इथं.
लुटायला नसून आली का, सांगायला आली असं लग्न.
हा ना, सांगायला आली असन.
मला काय सांगितलं?
डायरेक्ट नानांकडे गेली ती.
हा का?
तुम्हाला अजून कळा ना गिळा. हो तुम्ही जेवण करा, मी आलेच.
हम्म. कुठं चालली
काय काम आहे बघून येते तिचं नानांकडं.
मग? ती गुलाबजामुन तरी आणून दे.
गुलाबजांबू दोन चार बांबूच टाकीन, गिळा गपचूप. जाळ झाला हिचा. शिंदासारखी कशाला आली असन बरं? एवढं घेतलं तरी हिचं मन भराना. सगळं लुटायलाच आली असन मला ही. हिचा ना बेतच बघावं लागल.
मानसी, हाय.
कशी आहेस?
कधी आली?
आले, आजच आले.
लय दिवसांनी आली.
हम्म, तू कशी आहेस?
मी मस्त. कुठं चालली होती?
मी पण. मी का नानांकडे चालले होते अगं.
काय ग, दादा आणि वहिनी नाही काय घरी? तुझ भाऊ झोपायचे.
नाही होते घरी, पण साधं पाणी बी नाही विचारलं त्यांनी.
असंच असतं बाई, आमच्या वहिनीचं पण असंच आहे.
कोण नसतं बाई कोणाचं.
माझं लग्न लवकर लावून ते आता
आता इकडं कुठं चालली?
नानांकडे चालले होते अगं, नानांना भेटायचं जरा काम होतं त्यांच्याकडं.
हा का?
हा.
बर बर चालन, ये मग जाऊन.
हम्म. तुझं चांगलं चालू आहे ना?
हा मस्त. ये परत फोन कर आल्यावर, ये घरी.
बरं बरं चालेल नक्की. हा, बाय बाय.
हा बाय.
काय चाललंय बाबासाहेब मग?
काय ना, अरे तो गबाळच नाही ठेवलं, सगळं खुरपून काढ.
अरे गाबाळ म्हणजे येडाय काय, ती माझी सून लय भिडून आहे बाबा, काय सांगाय तुम्हाला, रात्रंदिवस ती नवऱ्याला धोपटी ती पण काम करून घेते.
हं? हं? काय बोलता?
हा सुट्टीच नाही तुला सांगतो. आपला तर बोलायचा घासच नाही, आपण दिला तुकडा खायचा गपची पण जक महाराज निघून जायचं नाही तर एखाद दिवशी माया भडकलं तर मी भडकूनच देत नाही, लांब पळून जात तिकडे बाजू.
नाही ना? अरे ना ना, मी तर आहे ना ती धा धावल्याने केलं की मी लगेच बाजू सारखं धावतो.
नाही नाही नाही, आपल्याला जमतच नाही ते. काय चाललंय बाकीचं?
पण अं, काय नाही बा, हेच उद्योग चालले शेतीचे आपले.
नाही मग आता काय नाही, एवढंच उद्योग चालू.
हम्म. मी असंच भाजीपाला घरगुती खाण्यासारखं केलाय घरगुती.
बरं झालं बरं झालं बरं झालं केलंच पाहिजे.
हम्म. पुढे विकत आणतो राव, विकताला लय पैसे लागते.
काय नाही कोण आलंय? काय नाही बा, काय नाही. अरे पोरगी काय आली इकडे?
जरा चेहरा पडव नाही लागतो.
काय रे?
कशात नाना?
बस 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 खाली.
बस बस.
ऐक देवा.
आली काय आलं तू पण एवढं सकाळ सकाळ?
अहो नाना, ते धीराचं लग्न ठरलंय ना.
हा
हा, तर त्याच्या लग्नामध्ये कपडे बिपडे घ्यावे लागतील, परत सोनं बिनं पण करावं लागेल ना, तोळा भरत का होईना.
थोडा भर.
हा, त्याच्यामुळं थोडे पैसे लागत होते म्हणून आले होते मी जरा.
काय नाही.
दे ना मग, तुला काय रोग आलाय?
अरे काय रोग नाही पण माझ्या हातात काय आता सगळं लेख सुनाच्या ताब्यात आहे, काय कुठून देऊ?
एवढी मोठी प्रॉपर्टी, बंगलान दुन्यान दारीन गाडीन घोडीन, तुला काय रोग? लिकीला करायला काय जड जात काय? अरे काय असं तिच्याकडे बघत एवढं बारीक तोंड करून.
बरं तू मला एक सांग, मला एक सांग, तिचा विषय नाही काढाय काहीच?
हा, नाही नाही, तिथं विषय काढलाच नाही.
हा मग तेवढं तरी बरं झालं, तिथं बोललीच नाही काय?
हा, काहीच नाही, मी डायरेक्ट तुमच्याकडेच आले.
अरे लेकरू हुशार आहे ना ना तुझ्यापेक्षा.
हा
हा, तुमच्याकडेच आले डायरेक्ट नाना.
नक्की ना?
हा हा.
देऊन टाक काय असेल ती.
हा देऊन टाकतो, काय नाही. एकदा पोराला विचारतो ना काय ते.
कशाला? अरे फोन नको करू, थांब. फोन नको करू, माया सल्ला घे. फोन नको करू, गपचिप देऊन टाक. फोन नको करू, घरात तो या तुकड्याचे वांदे होतील, परत मला कधी मध्ये येतो, मला येऊन नाही द्यायची. फोन करू नको, गपचिप दे ना.
एक मिनिट अक्षाला बोलून घेऊन मला, तिला नाही बोलीत मी, तो करीन काहीतरी कुठं.
अरे तू.
हॅलो कुठे आहे रे? इकडे खाली ये बरं. ती दिदी आली, एक मिनिट ये बरं पटक्यास, लवकर ये लवकर. आणि ते तुझ्या बायकोला काय सांगू नको. हा लवकर ये.
आलाय आलाय आलाय.
येऊन द्या, पण त्याला सांगायचं नाही, त्याला म्हणायचं थोडे पैसे लागतील काही तुमच्या पदर टाका. हो
अरे पण तो करीन ना, ते नाही केलं तर आपण करू, पण जरा विचारू तर सही पाहिले ती परत नको कुपाटाचे काम.
अरे ते नाही करायचं ना ना काहीच नसतं करीत.
काय
बरं मी काय म्हणतो ऐक ना, अं, ती दिदी दिरास लग्न आहे आणि तिला ती म्हणते एकान तोळा आणि कपडे करावं लागते ना.
हा
आता मग तिचे दिरास लग्न आहे तर उद्याच्याला सासरवास झाल्यावर कोणीच बघायचं ते परत.
मग करायचं का?
हा
हा दादा.
बरं झालं तिथे नाही बोलली, गोंधळ झाला असतं.
हा ना
नाही तिथं.
एवढं दबाव खाली वागत काय?
माझं मला माहिती आता तुम्हाला सांगून काय उपयोग आहे. करू ना मग, करू ना.
हा मग तिला विचारून पैसे पाणी देते काय बघ ना, जा ना.
मला काय पैसे दे,
then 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 तू विचारतस आहे काय म्हणते काय नाही.
हिला द्यायची म्हणलं ते द्यायचे नाही पैसे.
तू बाकीच्याला थाप मारून पैसे घेत आहे तर बाकीचे काय करायचे बाकीचे?
काय
अरे काय एक वाड मंगल बोल, तिला म्हणा तुला दोन तोळे करतो दे रे लेकराला, आली आशनी बहिणी.
काय किती लागणार पैसे, किती माग
ते साधारण सत्तर एक हजार रुपये लागतील सगळे मिळून.
बर विचार
काय तो बीपी वाढ काय एवढं म्हणजे
जा
विचार
काय बांगला देऊ राहिला काय ते पोरीच्या नावावर?
देत नाही का म्हणून वरडत आहे.
हा जा जा टपक्याचा.
जा पटकनी.
ह्या बाब्याचा ना काटच काढते मी आता. घरचं दिलं सोडून इथं माझ्या घरात आग लावू राहिला. येतो उठून तिकडं बघते याच्याकडे.
ना ना याचं काय बरोबर नाही.
हा आता एक काम करा, तुम्ही बी निघा.
हा माय काय नको सांगू, मी का मग येतोय ना तर माय मकर वांदो आहे.
मग तू जा आता, आता ते गोंधळ पेटणार त्याच्या आतभर तू इथून जा.
हा हा काय अडचण वाटली मला फोन कर.
एक काम कर, चल आता दादा गेला विचारायला, नाही तिने आणलं तर मी तोवर सोनाराला फोन करून ठेवतो.
हा हा बरं चालेल.
चला बाई एकदाची टाकली थिनगीन झालंय बाजूला, मातीत गेलंय त्या नानाचे दिले कान भरून.
या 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 ना.
काय
का रे डंगऱ्या, माझ्या सासूची कान भरतो काय?
काय झालं?
हा ए बाब्या नीट राह का तू, सांगते तुला.
काय नाही बोललो मी. अरे काय नाही बोललो बाई, नीट बोल ना. अरे काय नाही बोललो.
काय नाही कस काय काय नाही बोला, सग कानाने ऐकलं मी.
काय ऐकलं तुला?
हा जे तू बोललं तेच ऐकलं मी.
कधी ऐकलं तुला?
वा रे वा डंगऱ्या, हा काय माझ्या सासूचे कान भरतो रे?
अरे काय नाही ताई, काय बोललो नाही. मित्र आहे ना, त्यांनी बसलो होतो गप्पा मारी, ते म्हणला हे इथं भेंडी लावली, गावावर लावली, आमक काय बोललो मग?
हा हा भेंडी लावली आणि गवार लावली, सगळं ऐकलं मी माझ्या कानात. तू नीट राह बरं का बाबा, तुला सांगते ना, तू तंगड तोडून हातात मी.
ए अरे ही पोरगी काय बिघाडून नाही, हे काय डोक्याला हांजी आली माया? मी काय बोललोय?
हा काय बोललं म्हणजे?
हा
हा एवढंच तिला सोनं then नाणं then घरदार, तुला काय करायचं? तू का म्हणून आणून दिलं का?
अरे मित्र आहे ना, त्यांनी यावं का नाही तुमच्या घरी?
नाही अजिबात यायचं नाही माझ्या घर, सांगते तुला.
म्हणजे अरे एवढी काय पोरगी चाट झाली?
वा अरे वा, नीट काय जरा. काय चाट म्हणजे?
हा
अगं काय झालंय एवढं माझ्या नवऱ्यावर तपायला? हा, तुम्हाला शंभर बारा सांगितलं इकडे फिरत जाऊ नका म्हणून, कशाला इकडे बोंबलायला येता?
मित्र आहे ना, त्याने आलो, त्याने फोन केला सकाळी, बसलो गप्पा मारीत पाच दहा मिनिटं.
हा मग मित्र आहेत आमच्या घरात भांडणं कशाला लावताय हे?
तुम्हाला काही काम असतंय का नसतंय?
काय बोललो मी? काही नाही बोललो मी. तू काय ताव काढते?
घरच्या भाकरी खातात.
तिने आतापर्यंत अर्धा घंटा काढून तू लगेच ताव काढायला.
हा
अरे देवा, घरच्या भाकरी थापलेल्या खातात कचकुल भर, आणि इकडे लोकांची उचापुरी कशाला? तुम्हाला सांगितले कोणी?
मग मी तेच म्हणते, त्यांना काय गरज आहे माझ्या घरात येऊन बोलायचं?
तरी मी म्हणलं ह्या नानाच्या घरी येणं आहे ना चुकच आहे.
म्हणजे डोक्याला हांजेच वाढते कधी आलं का.
चला हो घरी लवकर, पुढे निघायचं सोडितात मला रानात नुसतं मरायला लावलंय
जा निघा.
एवढी काय गुरकुम बोलती तू?
जनावराला जीव.
गुरकुर माझ्या घरी यायचं नाही सांगून ठेव त्यांना.
ए पोरी, अगं आवाज बंद कर ना तू बी, एवढी काय टसटस बोलायला
काय सांगून ठेव?
त्या नानाला बी
लागली?
मग बोलायचं पण नाही का ते आमच्या घरी येऊन भांडण
दाखवतो मी.
अगं बाई म्हाताऱ्या माणसाचा जरा मान सन्मान ठेवला.
लावत्या? हा म्हातारा माणूस
हा, चला हो पुढे निघा.
भागलं का तो?
भागलं. म्हाताऱ्या माणसाने म्हाताऱ्या सारखं राहायचं ना.
हा, चला चला. अगं बाई गप ना बाई गप ना. हा चला चला.
हा गपना बाई सांभाळ नवऱ्याला मग. वा रे वा, येऊ द्या आता नवऱ्याला बघते मी.
काय करायचं आहे
नको म्हणत होतो मी.
ओ कारभारी या बाहेर या.
कुठे गेलती? मी तुला सापडीत होतो.
हा का मग
हा ते काय नाही गेलतो असं.
तुम्ही कुठे गेले होते?
मग ऐक ना, माझं एक काम होतं का?
काय काय काम होतं?
आ ते थोडे पैसे लागत होते.
काय काम होतं? कशासाठी?
ते मित्र ॲडमिट आहे ना दवाखान्यात.
अगो बाई खरंच का?
हा.
मित्र ऍडमिट आहे?
हम्म.
हा का?
आणि त्या डिस्चार्जला त्याला पैसे लागत आहेत.
डिस्चार्ज ना?
हा म्हणजे दवाखान्यातून बाहेर आणायचं आहे ना.
डिस्चार्ज म्हणता, डिस्चार्ज काय?
हा तेच.
हा सत्तर हजार?
आणि सत्तर हजार रुपये लागत. हा दे ना ते तुझ्याकडले.
हा देते ना मी सत्तर हजार तुम्हाला.
ते बिचारा लईच शरीर म्हणजे पैसे पाणी नाही, लई गरीब आहे ग.
कोणता मित्र?
कोणता त्यो? हा हा, तो मित्र नाही का माझा कॉलेजचा कॉलेजचा त्याचा आहे ना दीपक दीपक.
कोणता? आता मला काय माहिती नाव काय त्याचं? दीपक का?
हम्म आजारी.
सत्तर रुपयाची लायकी आहे का तुमची? सत्तर हजार मागताय माझ्याकडं.
अरे मला कशाला, त्याला लागत आहेत.
बरं ते जाऊ द्या. तुमची बहीण काय म्हणत होती?
कशाला ते नाही आली ती कशाला काय म्हणून.
काय आलं अक्षय?
काय नाही ते मित्र ऍडमिट आहे, पैसे मागत होते.
हा का?
हा
सत्तर हजार मागतायत.
दे मग, काय आता काय
कुठून दे? हाय का माझ्याकडे पैसे द्यायला?
तुझ्याकडे पैसे नाही का? दे ना, जाऊ दे, चांगल्या काम.
नाना तुम्ही खुशाल म्हणताय दे म्हणून.
अरे दे, चांगल्या कामाला द्यायचे.
हा
कसलं चांगलं काम हे बेवडे त्यांचे मित्र बेवडे पडला असेल कुठं.
दे, जाऊन दे आता.
माझ्याकडे नाही मामा.
नाही
हम्म हम्म माझ्याकडे एक रुपया नाही.
सगळे पैसे तर तुझ्याकडेच आणून देतो ना, पैसे नाहीत म्हणलं मग.
कधी आणून दिले माझ्याकडे पैसे? आणि किती आणून दिले तुम्ही माझ्याकडे पैसे?
मग आहेत तर दे दे ना मग, ते मला लागते तर.
हा काम करा मामा, माझ्याकडे पैसे नाहीये, यांना सांगून द्या नाही म्हणून.
चांगल्या कामासाठी दे ना, लागते तर.
हा का? तू आली का मला शिकवायला इथं? शांत राय. आणि काय काम होतं हिचं?
काय ते दिराच लग्न आहे.
हम्म वाटलंच होतं मला. मग
काय ना ते आहेर भानगडी घ्यावं लागते ना.
काय घ्यायचं आहेर?
कपडेला ते एखाद तोळा करावा लागेल.
काय काय एखादा तोळा?
हा
मग असं तुमच्याकडे तर करा मग. आता एवढं दिलेलं आहे ते अजून आली परत मागायला.
आता मा माझ्याकडे नाही म्हणून तर तुम्हाला मागवतोय.
पण का ग तुला अशी थोडीशी लाज नाही वाटत का? तोंड उठलं का सुटलं तोंड घेऊन येते मागायला तू? हा
मग मी इकडं नाही येते तर कुठं जायचं?
आता दिलं ना एवढं लग्न करून एका गळ्यात आहे ना, अजून काय पाहिजे तुला?
कर्तव्य होतं आई बाबाचं.
कर्तव्य होतं मग एकदाच आता कर्तव्य, घडी घडी नाही येत भिकाऱ्यासारखं मागायला.
हा,
मी जाते का माझ्या आईवडिलांकडं? हा मग हक्काचं आहे तर मग जा बाई घर सहित उचलून घेऊन जा मग सगळं.
हे हक्काचं घर आहे ना, म्हणून मी येते.
मी घरसहित उचलून घ्यायला नाही आले, मला जे लागते तेच मागते.
हा ये आणि बस आमची बोकंडी आता.
पण तू करणार आहे की नाही तिला?
कुठून करायचे नाही ए बाई, काय भेटणार नाही तुला, जशी आली होती तशी जा. माझ्याकडे नाही पैसे बिशे इथं, मी ना कोणाचा ठेका घेऊन बसले मामा इथं.
चल
खुशाला आली तोंड घेऊन. आणि का हो, मी सगळं ऐकलं तुमचं. कोणता मित्र आजारी आहे तुमचा?
काय ऐकलं?
हा, तिला सत्तर हजार रुपये द्यायचे.
मग दिला असतं तर काय झालं असतं?
काय झालं असतं? वा रे वा, माझ्याकडे नाही काही. वा घरात काम करा
आता काय भांडे घासू काय?
मग.
चला हो पुढं पटापटा.
अरे चलतो ना, एवढं काय का ती?
काय गरज आहे का घरच्या भाकरी खायच्या आणि लोकांच्या उच्या पुऱ्या करायच्या?
अरे काहीच नाही केलं म्हणतो तर.
चला हो पुढं.
अय, अय, अरे कम मानता वहिनी त्याला, कम मार खातोय?
काय नाही, मासे बसली ती.
माशी बसली होय.
हा
तू त्यात लायकीच आहे, जा.
हं?
चला चला, नका माग मान फिरवून बघू. चला हो पुढं.
भागलं का तू आता? त्याने नाव ठेवलं.
हा बघ घरचे काम धंदे सोडायचे, रानात मरणाचे काम पडले तर जनावर बघायचे नाही तर.
हं?
चल, तू काय काळजी करते, मी आहे ना. तुला काय करा टेन्शन घेऊ?
पण आता काय करायचं, कसं कुठून आणायचे पैसे?
अरे करतो मी, तू काय लोड घेते काय म्हणता मग करतो मी. काय एवढं करू शकत नाही काय तुला करता मी सगळं इकीन नाही तर माझं डोकं. अय यार थांबाय दीपक, अरे मी तुझ्याकडे चाललो होतो.
बोला ना ना. का हो? हा ना.
काय नाही, थोडं जरा अडचण होती, दिराचं लग्न आहे राव, ते घरून ते अक्षय आणि त्याच्या बायकून काहीच नाही, तशीच पोरगी हाकून दिली राव.
ते दरवेळेचं तुमचं ते हे आहेतच घरचं कुठं.
बरं कर ना तू माय पैसे येऊस तर, फक्त माय बँकेतले पैसे निघाले तुला देतो मी लगेच.
एवढे नसते नाना माझ्याकडे.
काय दहा वीस हजार असेल तू असा खिसा झटकला तरी दहा वीस हजार निघालीत राव.
आत्ता नाही, आत्ता भरणं करून आलोय बँकेत जाऊन मी.
हा मग जाऊ दे, पण काय असते तेवढे दी, वीस एक हजार निघते ना ते.
हा वीस हजार आहे तुम्हाला वाटतं बघा.
धर, बरं झालं भेटला तू माझ्याकडे काही.
हा देऊन टाका मग काय आता.
आता याच्या कुठं नादीच्या नादी लागत आहेत, यांच्या यांच्याच्याने होणार आहे काही? हे एक काम कर, अर्धा तोळा कर तीस हजाराचा, हा, आणि दहा हजार रुपयाची पोरा तुझ्या नवऱ्याला आणि तुला कपडे घे.
जाऊ द्या.
हा काय अडचण नाही ना आता? चल
मी
नाही नाही.
मी लाव तिला वाटू.
येऊ का? हा चालतंय या.
चल.
चाल.